राज्यपाल नियुक्त आमदारांच्या यादीचा मुहूर्त ठरलेला दिसतोय आणि घटस्थापनेच्या मुहूर्तावर राज्यपाल नियुक्त आमदारांची यादी राज्यपालांकडे सुपूर्द करण्यात येणार आहे. भाजपा 3, शिंदेची shivsena 3, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 3 जागा मिळणार असल्याची माहिती समोर येते. विधानसभा निवडणुकीसाठी फायदा होईल असे चेहरे दिले जातील असंही म्हणण्यात येत आहे. नाशिकमधून शिंदेच्या शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्ते यांचीही चर्चा आहे आणि भाजपाकडून आध्यात्मिक आघाडीचे तुषार भोसले, माजी आमदार बाळासाहेब सानप यांच्या नावाची चर्चा आहे. नाशिकमधून 12 पैकी 3 जणांना संधी मिळण्याची शक्यता. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी किरण टाजणे आपल्यासोबत आहेत. अखेर आमदारांच्या यादीचा मुहूर्त ठरलेला दिसतोय किरण, आणि कोणकोणती नावं चर्चेत आहेत?
श्रद्धा, आपण जर बघितलं तर महाविकास आघाडीपासून हा 12 आमदारांच्या यादीचा मुद्दा चर्चेचा विषय ठरला आहे. तत्कालीन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी या यादीलाच ब्रेक लावलेला होता. नंतरच्या काळामध्ये सत्तांतर झालं, राज्यामध्ये अनेक घडामोडी घडल्या, त्यामुळे या 12 आमदारांच्या यादीचा मुद्दा हा देखील बाजूला पडलेला होता. नंतरच्या काळामध्ये हा चर्चेचा विषय बनला. मात्र आता आगामी विधानसभा निवडणुका आहे आणि याच निवडणुकीच्या अनुषंगानं या 12 यादींच्या मध्ये कुणाचा समावेश अशा स्वरूपाची चर्चा रंगलेली असतानाच आता या यादीचा मुहूर्त ठरल्याची माहिती मिळते. यामध्ये घटस्थापनेला ही यादी जाहीर होईल आणि त्यावर शिक्कामोर्तब केलं जाईल अशा स्वरूपाची माहिती मिळते. आणि प्रामुख्यानं जर बघितलं तर 12 जागा आहे. या 12 जागांपैकी 6 जागा भाजपला, 3 जागा शिंदेच्या शिवसेनेला आणि 3 जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला अशा स्वरूपाची माहिती मिळते. त्यामध्ये या 12 आमदारांच्या यादीमध्ये 3 जागा या नाशिकला मिळण्याची शक्यता आहे आणि त्यामध्ये शिंदेच्या शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्ते, भाजपकडून आध्यात्मिक आघाडीचे तुषार भोसले आणि माजी आमदार बाळासाहेब सानप यांच्या नावाचा समावेश असल्याची माहिती मिळते.
हो
त्यामुळे या यादीवर अंतिमतः शिक्कामोर्तब हा घटस्थापनेच्या दिवशी होण्याची शक्यता वर्तवली जाते. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जे चेहरे दिले जातील त्याचा फायदा कसा होईल याचा देखील विचार या आमदार निवडीच्या माध्यमातून केला जाण्याची शक्यता आहे.
हां, नाही बरोबर आहे किरण, निवडणुकीसाठी फायदा होईल असे चेहरे नेमके कोणते असतील आणि कोणाला संधी दिली जाईल अपडेट घेत राहू.
श्रद्धा.
धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.